मंडळी नमस्कार. लोकसभेची निवडणूक पार पडली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाचं पंतप्रधान करण्यासाठीची जी जी म्हणून काही व्यवस्था करायला हवी ती सगळी झालेली आहे. लोकांनीही मोदींच्यासाठी म्हणून भाजपच्या मागे राहण्याचा निर्णय घेतला आणि भाजपची आता बहुतांश लोक प्रचंड बहुमताने विजयी होतील याविषयी कोणाच्या मनात शंका नाही. देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान होणार आहेत हे जवळपास नक्की झालेलं आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे हे दुसरेच पंतप्रधान नरेंद्र मोदी ठरतील आणि हा खरोखर एक चांगला भाग्याचा दिवस असेल. मोदींच्यासाठी महाराष्ट्र भाजपने मत मागून आपला फायदा करून घेतला, पण महाराष्ट्र भाजपच्याकडून ज्या ज्या काही गोष्टी घडवलेल्या आहेत त्या कितपत योग्य घडल्यात याच्याविषयी मात्र चर्चा करायला हवीच. म्हणजे उगा आमच्या मनामध्ये प्रश्न पडतो, ज्या हिंदुत्वासाठी, ज्या राष्ट्रीयत्वाच्या भावनेसाठी, ज्या राष्ट्र उभारणीच्या भावनेसाठी हिंदुत्ववादी मतदार भाजपच्या मागे उभा राहिला त्या मतदाराला पडलेला हा प्रश्न आहे आणि त्या मतदाराच्या मनातल्या भावना म्हणून आम्हाला काही गोष्टी व्यक्त कराव्या वाटतात. म्हणजे भाजपनं अनेक जणांना मोठं केलं, ती माणसं कुठं आहेत हा माझ्या मनातला प्रश्न आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मी नाव घेईन भाजपने ज्यांना संघटन मंत्री केलं होतं त्या Shrikant भारतीयांचं. आठवतंय Shrikant भारतीयांचं ती फेसबुक पोस्ट, गुढीपाडव्याच्या दिवशी घरी कुत्रं आणलं होतं, मी त्यावर फारसं बोलत नाही. एक संघटन मंत्री आपल्या घरी श्वान आणतो, त्यांनी श्वान आणावं, गर्दभ आणावं की वराह आणावं हा ज्याचा त्याचा प्रश्न. त्यांनी काय आणावं याच्याविषयी आमचा आक्षेप असायचं कारण नाही. त्यांनी काय आणावं हा त्यांचा प्रश्न, पण त्याचं नाव काय ठेवावं आणि ते पाडव्याच्या दिवशी का ठेवावं हा आमच्या मनातला प्रश्न. पक्षाचं नुकसान होईल अशी कृती सुसंस्कृत असलेल्या, शिस्तीत वागलेल्या आणि संघटन उभं करणाऱ्या Shrikant भारतीयांना असू नये याचं आश्चर्य वाटतं. Shrikant Bharatiya यांना नुसतं संघटन मंत्री केलं नाही तर आमदारकी बहाल केली आणि ही आमदारकी बहाल केल्यानंतर पक्षाच्या राज्याच्या लोकसभेचे प्रमुख त्यांना बनवले गेलं. त्यांनी ज्या ज्या मतदारसंघात लक्ष घातलं त्या त्या मतदारसंघात भाजपला विजय मिळेल की नाही याविषयीची शंका आहे. माढा उमेदवाराच्या साह्यार्थ काम केलं की नुकसान व्हावं म्हणून काम केलं. सोलापूर त्यांच्या मनातला उमेदवार विजयी व्हावा यासाठी साह्यभूत ठरणाऱ्या गोष्टी करायच्या की तुमच्या लक्षात येत आहे. Shrikant Bharatiya यांना भारतीय जनता पक्षाने, म्हणजे आडनाव भारतीय आहे म्हणून भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या जनतेचा पक्ष आहे का, हा प्रश्न माझ्या मनात पडतो. Shrikant Bharatiya यांना दिलेली आमदारकी पक्षाच्या काय उपयोगाची झाली हे पक्षाची यंत्रणा सांभाळणार आहे, बघणार आहे का, तपासणार आहे का, की केवळ मी संघाचा आहे असं सांगायचं, मी वारकरी आहे असं सांगायचं, संघाचा आणि वारकरी असल्याचा, संघाचा आहेत की नाही हे संघाने ठरवावं, मी त्याचं प्रमाणपत्र देणार नाही असं सांगायचं आणि पक्षामधलं आपलं महत्व वाढवायचं, हे करणाऱ्या Shrikant भारतीयांचा पक्षाला काय फायदा झाला की नुकसान झालं याचं पृथक्करण पक्षाला करावं लागणार आहे. मुद्दा पुढचा, पिंपरी चिंचवडच्या खापरे मॅडम, Uma Khapre यांना पक्षाच्या महिला आघाडीचं अध्यक्षपद दिलं गेलं, विधान परिषद दिली गेली. पिंपरी चिंचवड ज्या लोकसभा क्षेत्रात येतो त्या लोकसभा क्षेत्रात उमा खापरेंच्या अस्तित्वामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला किती फायदा झाला, त्या किती प्रचार सभेत उपस्थित होत्या, पुण्यात त्यांचा काही जुळे शहरामध्ये काही उपयोग झाला का, त्यांच्या अस्तित्वामुळे काही 1000-1200 मतांचं इकडं तिकडं झालं का, म्हणजे एकूण प्रचार यंत्रणेत या खापरेताई मला कुठे दिसल्या नाहीत, कुठे दिसल्या नाहीत. पण त्यांना पद मात्र मिळालं, त्या मोठ्या मात्र झाल्या, त्यांचा सन्मान मात्र वाढला, त्याचा पक्षाला काय उपयोग झाला का, हा माझ्या मनात पडलेला प्रश्न आहे. अहो, ज्या विखे पाटलांना राज्याचं महसूल मंत्रीपद दिलं गेलं, टॉप लेवलचं मंत्रीपद दिलं गेलं, त्यांच्या मुलाला खासदारकी बहाल केली गेली, मुलगा खासदार, पिता मंत्री, एवढं असूनही नगरमध्ये नरेंद्र मोदींची सभा घ्यावी लागते. सब कुछ मोदी करेगा तो बाकी साला फुकट में ऐश करेगा. प्रत्येक ठिकाणी मोदी हवेच आहेत, आवश्यकताच आहे. महाराष्ट्रात झालेल्या 18 सभांच्या पैकी मोदींच्या सभा या लोकांच्या प्रभाव क्षेत्रात झाल्यात. म्हणजे Shrikant Bharatiya यांच्यावरती माढा सोलापूरची जबाबदारी होती, मोदींच्या सभा तिथे झाली. Uma Khapre ज्यांना आमदार केलं त्या मतदारसंघात मोदींची सभा झाली. विखे पाटलांना मंत्री केलं, पुराला खासदार केलं, त्या मतदारसंघात मोदींची सभा झाली. अहो, मोदींना या मतदारसंघापेक्षा अन्य ठिकाणी जर सभा घ्यायला लावली असती तर काय फरक पडला असता की नाही? मग यांचं प्राबल्य नव्हतंच तर या माणसांना मोठं का केलं गेलं हा माझ्या मनातला मोठा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हालाही तो पडला असेल तर कदाचित भाजपने त्याचं उत्तर द्यावं. मला अजून काही उदाहरणं सांगायची, तेवढ्या उदाहरणावर भागत नाहीये, त्याच्या पुढे अजून जायचं आहे. नांदेडच्या डॉक्टर Ajit Gopchade यांना राज्यसभा बहाल केली गेली, त्यासोबत नांदेडमध्ये दुसरी खासदारकी दिली गेली अशोक चव्हाणांची. नांदेड हे एकमेव असं शहर आहे की ज्या शहरामध्ये दोन दोन राज्यसभा सदस्य दिले गेले.
खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोलीचा खासदार हा नांदेडचा खासदार असतो, जो मागच्या वेळेला महायुतीचा होता, आता असण्याची शक्यता किती आहे मला माहित नाही. म्हणजे हिंगोली, लातूरचा काही भाग नांदेडमध्ये येतो, म्हणजे लातूर 2, स्वतः नांदेडचे खासदार 3, अशोक चव्हाण 4 आणि Gopchade 5. एका जिल्ह्यात 5 खासदार दिले, 5 खासदार, आणि नांदेडची जागा जिंकण्यासाठी पुन्हा मोदींची सभा घ्यावी लागली. याला यश म्हणायचं? मी अशोक चव्हाणांना तुम्ही पक्षात घेतलाय आणि अशोक चव्हाणांना खासदारकी देणं आवश्यक आहे, त्यामुळे अशोक चव्हाणांच्या विषयी मी फारसं बोलत नाही, पण द्यावी लागते हे विशेष. अहो, एका जागेसाठी एवढं त्याग. आणि माझा पुढचा प्रश्न आहे, Ajit Gopchade यांना खासदारकी दिल्यानंतर जे काही फोटो फिरवले गेले ना, 1993 साली घुमटावर Ajit Gopchade उभा आहेत आणि त्या संग्रामात असलेल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला. एक तर 93 ते 24 एवढा काळ न्याय मिळायला लागावा ही सगळ्यात मोठी गोष्ट. आणि माझा दुसरा प्रश्न आहे, 93 ते 24 या दरम्यान अजित गोपछडेंचं कर्तृत्व काय? विचारलाय प्रश्न कधी कधी? म्हणजे मलाही विचारण्याचा अधिकार नाही आहे. भाजपची प्रॉपर्टी आहे, भाजपची इच्छा आहे, कार्यकर्ता भाजपचा आहे, कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं हा प्रश्न त्या भाजपचा आहे, त्यामुळे उगाच त्याच्यात मला फारसं पडायचं नाहीये. अजित गोपछडेंना एक बक्षीस दिलं गेलं. बरं, का दिलं गेलं? लिंगायत मतदार आपले व्हावेत यासाठी. लिंगायत समाजाच्या मध्ये अजित गोपछडेंचा प्रभाव किती? म्हणजे लातूर शहरामध्ये लिंगायत समाजाच्या व्यासपीठावर गोपछडेंना बोलवून लिंगायत समाजाला ते Gopchade लिंगायतांचे असल्याची जाणीव करून द्यावी लागली. हे त्यांचं समाजातलं महत्व, हे त्यांच्या समाजातलं अस्तित्व. असो, द्यावं काय हरकत नाही, लिंगायत समाजाला मिळाल्याचं मला दुःख नाहीये किंवा आक्षेपाचं कारण नाहीये. पण अजित गोपछडेंना निवडल्यानंतर सुद्धा लातूरमध्ये मोदींची सभा, बघा तुम्ही लक्षात घ्या, लिंगायत समाजाचं प्राबल्य महाराष्ट्रात कुठे कुठे आहे? काही नांदेडमध्ये आहे, लातूरमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे, या चार, आणि कोल्हापूरमध्ये आहे, पाचही लोकसभा मतदारसंघात मोदींची सभा झाली आहे, पाचही लोकसभा मतदारसंघात. मग गोपछडेंना तुम्ही राज्यसभेवर घेता, चाकूरकरांना तुम्ही इथे अलीकडे घेता, त्याच चाकूरकरांना दिलं असतं काय फरक पडला असता? जो देते अनिलाच पण द्यायचा असा मुद्दा आला असता, मला ते कुणाला द्यायचं हे सजेस्ट नाही करायचं आहे. पण गोपछडेंना घेतल्याचा उपयोग काय झाला आणि संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये या 5 लोकसभा मतदारसंघात डॉक्टर Ajit Gopchade कुठे दिसले आणि त्यांच्या असण्याचा लिंगायत मतांच्या वरती किती प्रभाव पडला याचं काही गणित घालता येऊ शकेल?
कधीतरी हा प्रश्न विचारला पाहिजे, कारण तुमच्यासाठी कोणीतरी काहीतरी करतं आहे आणि त्या करतं आहे म्हटल्यावर तिथे काही विचारण्याचा प्रश्न येतो. असा प्रश्न कधी भाजपला पडलाय? कधी भाजपच्या अध्यक्षांना पडलाय? चला अजून जरा पुढे जाऊया, एवढ्यावर नाही भागत आहे. पंकजा मुंडे यांना पर्याय म्हणून दोन माणसांना पदं दिली गेली. मी अजून एक सांगतो, Ajit Gopchade यांचा पत्ता विधान परिषदेच्या वेळेला कापला, म्हणजे मी त्यावेळेला एक पोस्ट केली होती, डॉक्टरचा पत्ता कट, डॉक्टरच्या शाळेला संधी, तेव्हा रमेश कराड यांना विधान परिषदेवर घेतलं होतं गोपछडेंचा पत्ता कट करून. म्हणजे गोपछडेंनी त्याग केला असं म्हणून गोपछडेंना पुन्हा राज्यसभेवर घेतलं गेलं नंतर, त्यावेळेला त्याग केला असं म्हणून. म्हणजे रमेश कराड आणि भागवत कराड ही दोन माणसं पंकजा मुंडेंना पर्याय आणि वंजारी समाजाच्या मध्ये प्राबल्य मिळायचं म्हणून घेतलं गेलं. भागवत कराडांना तर राज्यसभा आणि राज्यमंत्रीपद केंद्रातलं अशी डबल लॉटरी लागली. या डबल लॉटरी लागल्यावर कधीतरी अनालिसिस झालंय का की डॉक्टर भागवत कराडांच्या भाजपात घेऊन भाजपामधून राज्यसभा सदस्य करणे आणि राज्यमंत्री करणे याचा फायदा महाराष्ट्रातल्या बीड, nashik, नगर, बुलढाणा, परभणी या जिल्ह्यातल्या वंजारा समाजाच्या मध्ये झालेला आहे का? वंजारा समाजाने त्यांना आपला एकमुखी नेता मानलेलं आहे का? रमेश कराडांची अवस्था हीच की हो. रमेश कराडांना विधान परिषद दिली गेली आणि रमेश कराड नेमके लोकसभेच्या तोंडावर आजारी पडले. त्यांचा आजार पण खोटा आहे असं मी म्हणणार नाही, खरोखर आजारी होते, डॉक्टरनी बेडरेस्ट सांगितली होती. पण जर शिकार के टाइम को, आमच्याकडे एक म्हण आहे, शिकार के टाइम को, तर त्याच वेळेला जर ते गैरहजर राहत असतील तर त्यांच्या अस्तित्वाचा आणि पदाचा उपयोग काय? उलट यांना मोठं केल्यामुळं प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये एक अंतर्गत वादाची ठिणगी पडलेली आहे. असलेल्या नेतृत्वाला संपवून आपण पुढे येण्यासाठीचा प्रत्येकाचा प्रयत्न राहिलेला आहे आणि याच प्रयत्नाचा भाग म्हणून जे काही नुकसान भाजपचं झालंय ना, जे प्रत्येक ठिकाणी मोदींना यावं लागलंय, लातूरातही सभा घ्यावीच लागली आहे. मग या अशा सभा मोदींनाच घ्याव्या लागत असतील, मोदींच्या साठीच मतदान होणार असेल तर त्यांच्यासाठी म्हणून निवडलेली माणसं भाजपच्या किती उपयोगाची ठरली याचा विचार भाजपनं करण्याची आवश्यकता आहे. केला आनंद आहे, नाही केला तरी आनंद आहे. या व्हिडिओ नंतर माझ्या मागे भाजपचीच काही मंडळी नक्की लागण्याची शक्यता आहे, तरीही आनंद आहे. नमस्कार.